घरच्या जेवणाची आठवण येते, मग एकदा आम्हाला अवश्य भेट द्या. हॉटेल अन्नपूर्णा खानावळ, गरमागरम जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. तुमच्या मनासारखे घरगुती जेवण, घरच्यासारखी चव आणि वाजवी दरात जेवण. आमची वैशिष्ट्ये: घरच्यासारखी चव, सुसज्ज पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, लग्न सोहळा, साखरपुडा, एंगेजमेंट, नामकरण विधी, वाढदिवस, गेट टुगेदर, ऑफिस पार्टीसाठी हॉल उपलब्ध. अस्सल माणदेशी जेवणाचे एकमेव ठिकाण. शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची सोय. स्थळ म्हसवड मायणी रोड, नवीन कोर्टाच्या मागे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस छप्पन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील पन्नास हजार सातशे पस्तीस एवढ्या लाभार्थ्यांना आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला असल्याची माहिती योजनेच्या अशासकीय समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माण तालुकास्तरीय आढावा बैठक माण तहसील कार्यालयामध्ये पार पडली. यावेळी ते बोलत होते. पुकळे यांनी दिलेल्या माहितीनुसार एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तेहतीस हजार आठशे चार एवढ्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला असून आज नव्याने सोळा हजार नऊशे बत्तीस एवढे अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. योजना लागू झाल्यापासून माण तालुक्यातील पन्नास हजार सातशे पस्तीस एवढ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणे सुरू झाले. रोज सातशे ते आठशे अर्ज भरणे चालू आहे. त्या अर्जांना तालुकास्तरीय प्रशासकीय स्तरावर तात्काळ मंजुरी दिली जात आहे. नगरपालिका क्षेत्रात नगरपंचायत मुख्याधिकारी प्रदीप घारगे आणि म्हसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन माने हे काम पाहत आहेत, तर गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे हे ग्रामीण भागासाठी काम पाहत असल्याचे पुकळे यांनी सांगितले. या योजनेच्या तालुकास्तरीय बैठकीसाठी माणचे तहसीलदार विकास अहिर, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, बाल विकास प्रकल्प अधिकारी शंकर इंगळे, दहिवडी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी प्रदीप घारगे, म्हसवड नगरपालिकेचे सचिन माने यांच्यासह या योजनेतील संरक्षण अधिकारी आणि विस्तार अधिकारी उपस्थित होते. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.